नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई नवी मुंबई महानगरपालिका भरती जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस संपलेली आहे. एक महत्त्वाची अपडेट नवी मुंबई महानगरपालिकेकडनं आलेली आहे की प्रत्येक पदानुसार जेवढ्या जागा आहे त्याच्या अगेन्स्ट किती अर्ज आलेले आहे, त्यांनी हे ऑथराईज त्यांच्या वेबसाईटला इथे प्रसिद्ध केलेलं आहे. सो त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. माहिती याच्यासाठी आहे की जो विद्यार्थी या बृहन्मुंबई महानगरपालिका किंवा नवी मुंबई महानगरपालिकेची अभ्यासाची तयारी करत असाल तर सिरियस व्हा, कारण तुम्हाला एका जागेसाठी कॉम्पीट करायला किती विद्यार्थी आहे. सो अभ्यास करताना सिरियसनेस यावा, अभ्यास वाढावा, यासाठी थोडक्यात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दुसरं एक महत्त्वाचं याबाबत अजून एक अपडेट नवी मुंबई महानगरपालिकेची आलेली, तो दुसऱ्या व्हिडिओ मी तुम्हाला घेतोच, पण ते समजून घेऊया. प्रत्येक पदानुसार फॉर्म किती आले, एका जागेसाठी स्पर्धा किती आणि तुमची एक्झाम कधी होऊ शकते. बघा यामध्ये <clears throat> तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला जर वाटत असेल की माझा स्कोर वाढला पाहिजे, वाढलाच पाहिजे 100%, कारण स्पर्धा जबरदस्त आहे. कमीत कमी 100, 150, 200, हजार हजार मुलं सुद्धा कॉम्पीट करता एका जागेसाठी. मी तुम्हाला दाखवतो सर्व. सो तुम्हाला एक एक मार्क सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि या प्रोसेसमध्ये तुम्हाला जर मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर Ignite Academy कडनं तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच अवेलेबल आहे. नॉन टेक्नॉलॉजीची बॅच आहे, म्हणजे ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि GK GS updated आहे. त्यानंतर ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1499 + GST मध्ये अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही काय करू शकता, ॲप डाउनलोड करू शकता आणि काही शंका असेल तर नंबरवरती कॉल करू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबस ओरिएंटेड टीचिंग केलेलं आहे, अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस बघू शकता, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे टॉपिकनुसार आणि फुल लेंथ टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल असणार आहे. तर जाऊया मुख्य मुद्द्याकडे. फॉर्म सुटले तेव्हा तुम्हाला फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती 11 तारीख, नंतर ती वाढवण्यात आली होती, नंतर 19 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याची सवलत 19 मे पर्यंत दिली होती. आणि आता जर अपडेट बघितलं, ही ओल्ड न्यूज लोकसत्ताने दिली होती आणि ऑथराईज त्यांनी पण आता दिलेली आहे. सो आता कितपत खरं दोघांमध्ये माहीत नाही, पण लोकसत्तेची ओल्ड न्यूज होती 668 जागांसाठी 1.25 लाख अर्ज, म्हणजे नोंदणी करणाऱ्यांची संख्या होती 1,26,603 नोंदणी केलेले आणि प्रत्यक्षात शुल्क भरलेले जे होते ते होते 71,889. ही जी बातमी दिली होती ही कधी दिली होती बघा, ही बातमी 20 तारखेला, म्हणजे फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती 19 मे आणि ही अपडेट आलेली न्यूज आहे ती आहे 20 मेची आहे. आणि त्यानंतर ॲक्च्युअल त्यावेळेस याचा जर विचार केला तर तुम्हाला मी एक हा व्हिडिओ घेतला होता की एका जागेसाठी 115 विद्यार्थी इथे काय करताय, कॉम्पीट करताय, ओव्हरऑल सांगितलं मी. पण आत्ता नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात तर नवी मुंबईने इथे प्रसिद्ध केलंय. सरळसेवा पदभरती 2025 करिता 19/5/2025च्या अंतिम दिनांकास प्राप्त झालेल्या अर्जांची संवर्गनिहाय संख्या कशी बघा. त्यामध्ये बायोमेडिकल इंजिनिअरिंगला जागा होत्या तुम्हाला बघा एक जागा आहे आणि कॉम्पिट एका जागेसाठी 176 मुलं इथे कॉम्पीट करताय. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी 83 जागा ज्या वाढून आल्या होत्या 83 जागा आहे. टोटल फॉर्म आले 14,558, एका जागेला 175 विद्यार्थी कॉम्पीट करताय. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंगला 6 जागा आहे, 279 जागा, 47 मुलं कॉम्पीट करताय. उद्यान अधीक्षक 1 जागा 1016 एका जागेसाठी कॉम्पीट करताय. सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी 1 जागा आहे, त्यासाठी एका जागेसाठी 159 मुलं कॉम्पीट करताय. वैद्यकीय समाजसेवकसाठी 15 जागा आहे, त्यासाठी कॉम्पीट करणारे विद्यार्थी आहे 29 एका जागेसाठी आहे. डेंटल हायजेनिस्ट 3 जागा, 84 फॉर्म आले, एका जागेसाठी 28 मुलं कॉम्पीट करताय. स्टाफ नर्स मिडवायफरी ज्याला आपण GNM म्हणतो, बघा इथे खूप चांगले अर्ज आलेले आहे, 131 जागा, खूप जास्त जागा पण होत्या. फॉर्म 12,634 आलेले आहे, एका जागेसाठी 96 मुलं कॉम्पीट करतात. बघा इथे सुद्धा कॉम्पिटिशन जास्त आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला बघायला मिळतं स्टाफ नर्स मिडवायफरी इथे सुद्धा कॉम्पिटिशन जास्त आहे. डायलिसिस तंत्रज्ञ 85 जागा, 4 जागा आहेत, 85 अर्ज, 21च कॉम्पीट करताय. सांख्यिकी सहाय्यकला 3 जागा, 170, 57 मुलं एका जागेसाठी कॉम्पीट करताय. बघा त्यानंतर खूप जास्त संख्या असणारे पण तुम्ही बघू शकता. इथे आहे ECG तंत्रज्ञ 8 जागा, 63 विद्यार्थ्यांचे फॉर्म आहे, 8च कॉम्पीट करताय. CSSD तंत्रज्ञ 5 जागा, 39, 8 कॉम्पीट करताय. आहार तंत्रज्ञ एकच जागा आहे, 78ची कॉम्पिटिशन. नेत्र चिकित्सा सहाय्यक 1 जागा आहे, 85, एका जागेसाठी 85 कॉम्पीट करताय. औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी 12 जागा आहे, कॉम्पीट करायला 2237 विद्यार्थी, एका जागेसाठी 20 मुलांची कॉम्पिटिशन असणार आहे. आरोग्य सहाय्यक महिला 12 जागा आहे, 261 अर्ज आलेले आहे, एका जागेसाठी 22 महिला कॉम्पीट करताय. बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यकसाठी 6 जागा, 76 अर्ज आले, एका जागेसाठी 13 विद्यार्थी कॉम्पीट करताय. पशुधन पर्यवेक्षक 2 जागा, 384 अर्ज, एका जागेसाठी I think so याचा नंबर चुकलेला, 384चा विचार जर केला आपण तर ह्या जागा बघा जवळपास 300, 150, 192 इथे वर खाली झाला, हा 2 वरती गेला पाहिजे होता, 192 इथे कॉम्पीट करता एका जागेसाठी पशुधन पर्यवेक्षकाला. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी जे आहे 38 जागा आहेत, त्यासाठी 5609 अर्ज आले आहे, कॉम्पीट करणारे विद्यार्थी एका जागेला 14 जण आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, आता इथे सुद्धा लक्षात घ्या 51 जागा आहे आणि इथे कॉम्पीट करणे 148 पाहिजे, म्हणजे इथे 148ची कॉम्पिटिशन आहे आणि 51 जागेसाठी 15,447 अर्ज आलेले आहे. आता इथे जर विचार केला तर आता हे डिवायडेशन तुम्हाला करावं लागणार आहे. हे जवळपास I think so असावं 800 जागा जर विचार केला 800 तर 15,447 भागिले 50 जरी गेलं तर 15च्या निम्म जवळपास 700 ते 800, 820 विद्यार्थी एका जागेसाठी कॉम्पीट करताय. एका जागेसाठी हे 820 एकत्र करा तुम्ही, बरोबर आहे. हे इकडे आहे, हे इकडे आहे आणि हे इकडे आहे. I think so गडबड आहे, काहीतरी काहीतरी चुकलं आहे, ठीक आहे. सो त्यानंतर शस्त्रक्रियागृह सहाय्यकसाठी 15 जागा आहे, 219 अर्ज आलेले आहे. 219 म्हणजे एका जागेसाठी कॉम्पीट करताय 20 मुलं. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपालला 8 जागा, 994 12 कॉम्पिटिशन आहे. तारतंत्रीला 2 जागा, 86 43 कॉम्पिट करताय. ध्वनी चालकाला 83 अर्ज आणि 83 कॉम्पिटिशन एका जागेसाठी आहे. फक्त इथे लक्षात ठेवा, हा जो आहे ना इथे 15,447 भागिले 51 जर केलं जवळपास 800 विद्यार्थी इथे कॉम्पीट करताय, 750 800 कॉम्पीट करताय. त्यानंतर उद्यान सहाय्यक 4 जागा आहे, 830 अर्ज, 209 जण कॉम्पीट करताय. लिपिक टंक लेखक बघा सगळ्यात जास्त जागा आहे लिपिक टंक लेखकच्या, फॉर्म सुद्धा 23,347 आलेले, एका जागेसाठी 173 मुलं कॉम्पीट करताय. लेखा लिपिकला 58 जागा आहे, 4151 जागा अर्ज आलेत, 72 जण कॉम्पीट करताय. शवविच्छेदन मदतनीस 4 जागा आहे, 63 अर्ज, 16 मुलं कॉम्पीट करताय एका जागेला. कक्षसेविका आया 28 जागा, 229 फॉर्म आले, 8 मुली कॉम्पीट करताय या पदासाठी. कक्षसेवक वार्ड बॉय 29 जागा आहे, 857 अर्ज आहे एका जागेसाठी, 30 मुलं इथे कॉम्पीट करताय. टोटल 868 जागेंच्या अगेन्स्ट 84,774 मुलांनी फॉर्म भरलेला आहे शुल्क पेड करून. सो खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. याचा जर विचार तुम्ही केला तर साधारणतः एका जागेसाठी, जसं की पाठीमागची न्यूज होती, इथे एका जागेसाठी 115 विद्यार्थी आहे, इथे 668च्या अगेन्स्ट जर ह्या जागा एवढ्या आलेल्या असतील, एका जागेसाठी साधारणतः इथे सुद्धा 110 पर्यंत विद्यार्थी कॉम्पीट करताय असं आपण लक्षात घेऊ. 110 120च्या दरम्यान आहे ओव्हरऑल. सो आता तुम्ही लक्षात घ्या तुम्ही कुठे फॉर्म भरलेला आहे, तुम्हाला फॉर्म भरताना आता फॉर्म भरला आहे कोणत्या पदासाठी भरला आहे, त्या प्रत्येक पदाला कॉम्पीट करायला किती मुलं आहे एका जागेला, हा थोडासा सिरियसनेस लक्षात घ्या आणि फुल फेज तयारी करा, चांगली तयारी करा, सिरियसली तयारी करा. ह्या तयारीसाठी Ignite Academy तुमच्या बरोबर आहे. Ignite Academy चा कोर्स तुम्हाला फार कमी फीमध्ये 1499 + GST मध्ये अवेलेबल आहे. सो ज्यांना वाटतंय गरजेचं त्यांनी लगेच जॉईन करा. याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे, कारण ह्या बॅचमध्ये तुम्हाला जे शिकवलं जाते ते TCS IBPS पॅटर्ननुसार. आता महानगरपालिका म्हटलं की TCS exam घेते, TCS पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवलं गेलेलं आहे. सो तो पॅटर्न लक्षात घेऊन तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. सो स्कोर वाढला तर सिलेक्शन नक्की होणार आहे. यासाठी तुम्ही Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर 88 88 25 117 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. याबाबत अजून तुम्हाला काही अपडेट माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.